चारचाकी गाडी आणि पैशासाठी छळ केल्याने 3 महिन्याच्या गर्भवती महिलेने आत्महत्या केली आहे.
हुंड्याकरता छळ केल्यानं जीव गमवावा लागलेल्या पुण्यातील वैष्णवी हागवणेचं प्रकरण ताजं असतानाच असाच एक हुंडाबळीचा प्रकार सोलापूर जिल्ह्यात मंगळवारी उघडकीस आला. माहेरहून चारचाकी वाहन घेऊन ये, तसंच तुला पतीचा मानपान करता येत नाही असं म्हणत सासरच्या मंडळींकडून सतत छळ केला जायचा. या त्रासाला कंटाळून आशा पवन भोसले वयवर्ष 22 हिनं गळफास घेऊन आत्महत्या केली. दरम्यान ही घटना सोलापूर शहराच्या जवळच असलेल्या चिंचोलीकाठी औद्योगिक वसाहतीमध्ये घडली आहे. आशा पवन भोसले हिचा नोव्हेंबर 2019 मध्ये पवन भोसले यांच्याशी विवाह झाला होता. या दाम्पत्याला एक मुलगी देखील आहे. सध्या ती दुसऱ्यांदा गर्भवती होती. तिनं सासरच्या छळाला कंटाळून घरातील पत्र्याच्या लोखंडी अँगलला साडीच्या साह्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. याबाबत नवरा पवन भोसले, सासू अलका भोसले आणि सासरा बलभीम भोसले यांच्यावर मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून त्यांना पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान मयत भोसले यांच्या नातेवाईकांनी संशय व्यक्त करीत पोलीस ठाण्यात ठिय्या मांडला होता. चारचाकी वाहन आणि इतर खर्चाकरता माहेरहून पैसे घेऊन ये आणि तुला नीट स्वयंपाक करता येत नाही, नवऱ्याची इज्जत करत नाहीस असं म्हणत सासरच्या मंडळींनी तिचा वारंवार छळ केला. तिला मानसिक आणि शारीरिक त्रास देत होते. ही आत्महत्या नसून घातपात असल्याचा संशय आशाच्या वडिलांनी व्यक्त केलाय.
आप अभी बाहर बैठे हो.
पहली बार हर बार आप आत्महत्या बोलते हैं, आत्महत्या नहीं है सर, वो हत्या है सर, हत्या है वो, आत्महत्या नहीं है सर. सुबह तो मेरी बेटी से इतना अच्छा बात किया मैं, हंसते खेलते वीडियो कॉल करे मेरे को. 7:30 7:45 बजे की 11 बजे फांसी डाल लेते क्या, वो भी इतना ऊंचाई पे. मेरे बच्ची को, उसके खुद के बच्ची को जोगी बांधना, घाट बांधना आता था नहीं, चार चार घाट और बांध लेते सब. हमें सब सारखा पैसे का त्रास था. माझे नातू आहे, एवढी सुन्ना बी घातले नाही, जो बी सुन्ना आहे मी घातलेला आहे. घाला घाला घाला, चेन घाला, ते घाला, हे घाला, हा मला कार घ्यायचे पैसे पाठवा, हा मला पैशाचा त्रास आहे पैसे पाठवा. सर्व तर 2 महिने झाले साहेब, 8,500-9,000 रुपयाचे भांडे बर्तन देऊ घातले. आम्हाला राहू, आम्हाला छान राहू, आम्हाला छान राहू, तुम्ही छान लेतात. तिने नाही पाठवले तर बघा इकडे येऊन तुमच्या पोरीला मर्डर करतो मी. माझे 1 कोटीचं आस्ती आहे, 50 लाख रुपये जेवढे मी बाहेर येतो, तुमची मुलगीला सोडणार नाही मी, एवढं धमकी दिलं सर.
तर आशाच्या काकांनी आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
आमची मागणी एकच आहे साहेब, कठोरात कठोर शिक्षा त्या मुलाला व्हावी, मुलाच्या आईला व्हावी, मुलाच्या बापाला व्हावी. ह्यांनी केलेला आमच्या मुलीवरती हा अन्याय आहे. आणि ह्या मुलगी आतापर्यंत एवढे प्रकरण आपण ऐकत आलो, लहान बाळाला सोडून आईनं कुठल्याही आत्महत्या केली नाही. पहिला बाळाला संपवते, मग स्वतः संपवते. ही आतापर्यंत सरस घटना घडलेल्या आहेत. एवढ्या क्रूर लोकांच्या ताब्यात स्वतःच्या बाळाला देणारी आई आहे का कुठली?
ही आज घटना इथं घडली तर त्या मुलीला मारलेला साहेब, माझ्या मुला पोटाला मुलगी नाही, मी तिला मुलीपेक्षा जास्त म्हणत होतो, मला काका म्हणून गळ्याला पडत होती, कुठं पाहिजे तिथं. मला दुःख आवरत नाही सर. हे आमच्यावर झालेला अन्याय आहे. आम्ही गरीब माणसं आहोत, संप्रदायातली माणसं आहोत, आडं तिडं बोलणार नाही, कोणाला शिवीगाळी केलेली नाही. आम्ही सामोपचारानं आमची मुलगी नांदावी, मुलगी नांदावी म्हणून आम्ही तासात तेवढ्या त्रासाला माझी मुलगी कंटाळलेली असताना सुद्धा वारंवार त्यांना पैशाची मदत आम्ही केली साहेब, तिच्या आई वडिलांनी केली, तिच्या मामानं केली. हे सगळे प्रूफ आमच्याकडे देवणा त्यांना करून सुद्धा त्यांना त्याची दया आली नाही. हे 100% कसं आहेत, खाटीक आहेत.
आशाच्या बहिणीनं आशाची सासू खूप छळ करत होती असं सांगितलं.
खूप सर त्यांना संशय तिच्यावर खूप घ्यायचा, प्रत्येक वेळेस मारहाण करायची, प्रत्येक वेळेस धमकी द्यायचं, मी तुला मारूनच जेलमध्ये जाणार आहे, मी तुला मारूनच टाकणार आहे, प्रत्येक वेळेस असं धमकी देत होता त्यांना तिला. सारखं म्हणजे पैसे विचारायचं, जा माहेरी पैसे आण, मला गाडी घ्यायची आहे, मला घर घ्यायचं आहे, मला रूम काढायची आहे, सारखं पैशासाठी त्यांनी मागणी करायची. सासू सारखं त्रास द्यायची ना, ते सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे ती ह्यांनी म्हणले की घरात ती किटकिट नको म्हणून त्यांनी मला वेगळं ठेवलं तसं. ते पण आता 2 महिने माझ्याशी भांडणं करून मला माहेरी निघून जा बोललं. मी आता 2 महिने झालं इथं माहेरीच आहे, मम्मीकडे माझ्या. सारखं वारंवार भाऊ लोक काय पण भांडणं केली की सारखं निघून जा, मला तुझी गरजच नाही, निघून जा, निघून जा, प्रत्येक वेळेस हेच बोलतेत सर त्यांनी. ते पण तसेच आहेत सर. सासू तर अतिच म्हणजे छळ करते प्रत्येक गोष्टीचं.
तुमच्या बहिणीचं तुमचं काय बोलणं त्या दिवशी?
बोलली सर ती मला व्हिडिओ कॉल पर बोलली, चांगलं बोलली सर. तिनं आत्महत्या करून घेतलीच नाहीये, तिला फाशी दिलेली आहे.
याबाबत मोहोळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत शिंगडे यांनी अधिक माहिती दिली आहे.
स्टेशनला हुंडाबळीच्या अनुषंगाने केस दाखल झालेली आहे. तिचे पती, तिचं सासू आणि तिचे सासरे यांच्याकडून तिला वारंवार माहेरवरून पैशाची मागणी केली जात होती आणि त्या अनुषंगाने तिला मारहाण केली जात होती. त्याचबरोबर तिला स्वयंपाक येत नाही किंवा इतर कारणावरून तिला शारीरिक आणि मानसिक छळ तिचा केला जात होता. या कारणावरून तिने हँगिंग करून सुसाईड केलेलं आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याकडे हुंडाबळीची केस दाखल आहे. या गुन्ह्यातले तीनही आरोपी, तिचे पती, तिचे सासू आणि तिचे सासरे या तिघांना अरेस्ट करण्यात आलेलं आहे. सकृतदर्शनी ती सुसाईड बाय हँगिंग आहे. आम्ही स्पॉट व्हिजिट केलेली आहे, फॉरेन्सिकची टीम पण कॉल केलेली आहे आणि PMसाठी बॉडी आपण सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलेली आहे. या सगळ्याचा तपास झाल्यानंतर आपण कन्क्लुजनला येऊ शकतो.